माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री अहिल्यानगर व माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी जी सुकाणू समिती केली आहे, दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी तयार केलेल्या सुकाणू समितीमुळे गावकऱ्यांमध्ये व कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. नामदार साहेब यांनी गोरडिया हॉटेल या ठिकाणी बैठक घेतली होती व या बैठकीमध्ये असा ठराव झाला होता की सुकाणू समितीमध्ये जे असतील त्यांनी कोणत्याही प्रकारचे तिकीट मागू नये किंवा स्वतः उभे राहू नये. शिर्डीमध्ये होणाऱ्या या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये कर्मचारी यांची भूमिका महत्त्वाची असल्यानं सुकाणू समितीमध्ये दोन कर्मचारी असावे अशी गावकऱ्यांमध्ये व कर्मचाऱ्यांमध्ये मागणी आहे. याविषयी श्री साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटी तथा शिर्डी विविध सहकारी सोसायटीचे माजी चेअरमन यादव माधवराव कोते यांनी सामाजिक माध्यमांवर विषयी विनंती नामदार राधाकृष्ण विखे पाटलांकडे केली आहे. या विषयावर शिर्डी शहरात जोरदार चर्चा सुरू झाली असून याविषयी आता पालकमंत्री विखे पाटील काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.